माझे नाव संतोष पांडुरंग बाबर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राहणार मानेगाव. मी MXBचं मार्गदर्शन 4 ते 5 वर्षापासून करत आहे आणि जवळजवळ गेल्या वर्षी माझी 30,000 काडी होती. गेल्या वर्षी 147 टन माल गेलता. मी MXBची टोटल प्रोडक्टची वापर करतोय. एक्सेंचर असेल, कॅप्री 24 असेल, गॅलेमी असेल, मॉगरेल असेल, कायटिन 109 आहे, बॅक्टरॉइड 91 आहे. मी टोटल प्रोडक्टची वापर करतोय आणि अचूक मार्गदर्शन असल्यामुळे आमचा खर्च बिलकुल कमी आहे. हे आहे की ह्या वर्षी देखील प्लॉट माझा एक नंबर आहे, त्यामुळे काहीही मला अडचण नाही. यावर्षी माझी रोपाची संख्या 42,000 आहे. आता सध्याचा माझा जे कामगार चालू आहे ते 10वा तोडा आहे. इथून पुढे माझ्याकडे 4 ते 5 तोडं प्लॉटमध्ये 100% निघतील. आता सध्या माझी 110 टनाची लेवल गाठलेली आहे. अजून इथून पुढे माझी एक 70 टनाची अपेक्षा आहे 100%. आणि हे फक्त MXB मुळे साध्य झालेलं आहे. आणि काशीसाहेब म्हणजे आमच्यासाठी कृषी अन्नदाता आहेत.
पॅड.